नमस्कार, माझं नाव मानसी वढवेकर. आपण आजकालच्या तरुण पिढीच्या बाबतीमध्ये बोलताना सहज बोलून जातो की त्यांना काही जास्त जाणीव नसते, क कर्तव्याची जाणीव नसते किंवा तरुण मुलं आपली मनमानी करतात वगैरे, आपण असं सहज पटकन बोलून जातो. पण त्या बाबतीत माझी थोडी वेगळी मतं आहेत ॲक्च्युली. तर ती मी तुमच्यासमोर माझ्या कवितेतून मांडते आहे. आजची तरुण पिढी. आजच्या तरुण पिढीला आहे ही जाणीव, आजच्या तरुण पिढीला आहे ही जाणीव, नातेसंबंधात राहू देत नाहीत ते कशाची उणीव, नातेसंबंधात राहू देत नाहीत ते कशाची उणीव. टी व्ही मोबाईल बाजूला असले तरी.